पाकसोबत क्रिकेट खेळणार, आता सिंदूर कुठे गेलं? सैनिक मारले गेले त्याच्यापेक्षा क्रिकेट मोठं आहे का? उद्धव ठाकरेंचा पंतप्रधान मोदींना खोचक सवाल. शेतकऱ्यांनी संकटांची सवय लावून घ्यावी, भोगा कर्माची फळं, पाशा पटेल यांचं अजब वक्तव्य. पटेलांच्या वक्तव्यावर शेतकऱ्यांचा संताप, तर पुढारी न्यूजवर पाशा पटेल आणि राजू शेट्टी यांच्यात खडाजंगी. मतदार यादीवर काम करा, आपला मतदार चोरीला जाऊ नये याची काळजी घ्या, राज ठाकरेंचा पुण्यातल्या पदाधिकाऱ्यांना सल्ला. नव्या प्रभाग रचनेवरनं सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपली, सत्ताधाऱ्यांनी सोयीनुसार प्रभाग रचना करून घेतली. संजय राऊतांची टीका, विरोधकांनी निवडणुकीआधी पराभव मान्य केला. उदय सामंत आणि शेलारांचं प्रत्युत्तर. अमित ठाकरेंनी घेतली आशिष शेलारांची भेट. गणपतीमध्ये विद्यार्थ्यांच्या परीक्षा नकोत, ठाकरेंची मागणी, तर सचिवांशी चर्चा करून निर्णय घेऊ, शेलारांचं आश्वासन. मंत्री उदय सामंत यांनी सिल्वर ओकवर जाऊन घेतली शरद पवारांची भेट. नाट्य परिषदेच्या शाखेच्या धोरणांबाबत भेट घेतल्याची सामंतांची माहिती. कोल्हापुरातल्या सिद्धार्थनगरमध्ये फलकावरनं दोन गटात तुफान दगडफेक, दगडफेकीचं रूपांतर जाळपोळीत, पोलिसांनी तत्काळ हस्तक्षेप करत वाद मिटवला. मनोज जरांगे यांच्या मुंबईतील आंदोलनाच्या तयारीसाठी जालन्यामध्ये बैठक. शेकडो गाड्या घेऊन मराठा आंदोलक 29 ऑगस्टच्या आंदोलनासाठी मुंबईकडे रवाना होणार. पुण्यातल्या प्रभाग रचनेवरनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीची नाराजी, भाजपचा वरचष्मा असल्याचा शहराध्यक्ष सुभाष जगताप यांचा दावा, अजितदादांकडे तक्रार करणार. शासकीय कर्मचाऱ्यांनीही घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ. बुलढाणा जिल्ह्यातील 199 तर Nashik जिल्हा परिषदेतील 8 महिला कर्मचाऱ्यांनी घेतला लाभ, 2 पुरुष कर्मचाऱ्यांचाही समावेश. पुणे कोल्हापूर बेळगाव महामार्गावरची टोल आकारणी थांबवा, सर्वोच्च न्यायालयाच्या टिप्पणीचा हवाला देत माजी खासदार राजू शेट्टी यांची मागणी. कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी भाजपकडनं स्पेशल ट्रेन, नितेश राणेंकडनं विशेष ट्रेनचं आयोजन, रवींद्र चव्हाणांनी दाखवला हिरवा झेंडा. कोकणातून स्थलांतरित झालेल्या नागरिकांना चाकरमानी नव्हे तर कोकणवासी म्हणा, उपमुख्यमंत्री अजित पवारांचे आदेश, सरकार लवकरच परिपत्रक काढणार. गणेशोत्सवाला कोकणात जाणाऱ्या प्रवाशांसाठी मराठवाड्यातल्या ST buses मुंबईकडे, शहापूरजवळ 2 किलोमीटरपर्यंत लाल परीची रांग.
कर्नाटकातील काँग्रेस आमदार KC Virendra यांना मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ईडीकडनं अटक. 12 कोटींची रोकड आणि 6 कोटींचे दागिने जप्त. गोव्यात 5 कसिनो असल्याची माहिती. मालाडच्या मालवणीतील टाउनशिप शाळेच्या खासगीकरणाविरोधात काँग्रेस रस्त्यावर. वर्षा गायकवाड आणि अस्लम शेख यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन. छत्रपती संभाजीनगरच्या संभाजी कॉलनीमध्ये जागेवरनं कुटुंबावर हल्ला. हल्ल्यात एका तरुणाचा जागीच मृत्यू. हल्ल्याचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद. कुटुंबावरील हल्ल्याच्या निषेधार्थ नागरिकांचा ठिय्या. कर्नाटकमध्ये रील्सचा नाद जीवावर बेतला. रील्स काढताना वळणावर टर्न घेताच ट्रॅक्टर उलटला. 19 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू. तुळजापूर नळदुर्ग रोडवरती धावती ST bus पेटली. ड्रायव्हर कंडक्टरनं प्रसंगावधान राखल्यानं 40 प्रवाशांचा जीव वाचला. मुंबईच्या सराफा व्यापाऱ्याला बुलढाण्यामध्ये समृद्धी महामार्गावरती लुटलं. डोळ्यात मिरची पूड टाकून 4.75 किलो सोनं आणि रोकड घेऊन पसार. व्यापाऱ्याचा ड्रायव्हर सुद्धा दरोडेखोरांच्या गाडीतनं पसार. Nagpur आत मारबत मिरवणुकीचा उत्साह. काळ्या पिवळ्या मारबाची झाली गळाभेट. मिरवणुकीला नागपूरकरांची गर्दी. समाजातील कुप्रथा आणि रोग दूर करण्यासाठी काढली जाते मिरवणूक.